तालुक्याचा विचार, जिल्ह्याचा विचार, भारताचा विचार ठेवा माऊल्या, मग पुन्हा मराठवाडा आहे. आपण याला भिवू नका, काही करू शकत नाही आपले. आपणच यायला मोठं केलं का माबापाच्या पोटून निवडून आले का? विचार करा माऊली सांगणार आपल्याकरता काय केलं त्यांना, मराठ्याकरता काय केलं?
या अ, हे भाऊचा स्वतः तुम्ही शरीर पाहू शकता, पूर्ण अपंग शरीर आहे आणि एवढं अपंग शरीर असून यांनी स्वतः इथं येण्याचा कष्ट केलेला आहे. यांची सुद्धा काय प्रतिक्रिया आहे, त्याचा सर्वप्रथम आपण त्याचा परिचय आणि प्रतिक्रिया घेऊया.
हां, मी भराडखेडा गावचा. माझी एकच इच्छा आहे. हां, हो, हॅलो. हां, मी अ, आपलं देवेंद्र फडणवीस म्हणाले marathaarakshan हा अ, अ, पोलिसावर हल्ला केला मराठी समाजांना, पोलिसावर हल्ला केला स- आंतरवाली सराटीमध्ये. तर दलिंद्र देवेंद्र फडणवीस म्हणतो की बाबा हा हा समाजा समजा आज पोलिसावर लाठीचार्ज केला, म्हणजे दगडफेक केली, तर लाठीचार्ज केला तर हा आमच्या आया बहिणीवर हरिपाठ, ज्ञानेश्वर माऊलीचा हरिपाठ मंदिरात घेत होते, तर त्याच्यावर दगड, त्याच्यावर लाठीचार्ज केला, तर हा अन्याय नाही का? तर देवेंद्र फडणवीस म्हणते त्याला अटक करा, मराठी समाजाला अटक करा. तर लाठीचार्ज करणाऱ्याला अटक करू शकत नाही का? आदेश देणाऱ्याला अटक करू शकत नाही? ज्यांनी आदेश दिले लाठीचार्ज करणार, ज्यांनी आदेश दिले त्याला अटक करू शकत नाही का महाराष्ट्र शासन? राज्यपालांना मी विनंती करतो, राज्यपालांना विनंती करतो, ज्यांनी लाठीचार्ज आदेश दिले त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, ही नम्र विनंती. नाही तर हा मराठा समाज चोवीस तारखेच्या नंतर हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार.
चोवीस तारखेनंतर तुमची भूमिका काय राहणार जर आरक्षण भेटलं नाही तर?
चोवीस तारखेची भूमी भेटलं नाही तर आमचे जरांगे दादा जर जिथं म्हणते तिथं आम्ही च- जाऊ शकतो. व आमच्यावर गोळीबार जरी केला तरी मी छातीवर गोळ्या घ्यायला तयार आहे आणि समाजासाठी मी मरायला तयार आहे, पण हा अन्याय अन्याय सहन करणार नाही. कारण की राज्यपालांना माझे आदेश आहे, तात्काळ ज्यांनी आदेश दिले हे लाठीचार्ज आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावी, नाही तर उद्या महाराष्ट्रात फिरू देणार नाही या देवेंद्र फडणवीसला.